दरम्यान रोखठोकमध्ये जे काही लिहिलंय ते जर का खरं नसेल तर शिंदेंनी तसं जाहीर करावं असं राऊत म्हणतायत. तर फेकूचंद राऊत काहीही बोलता, तुम्ही काय भिंतींना कान लावून बसला होता का, असं प्रत्युत्तर Sanjay Shirsat देत आहेत.
हा खरा संवाद आहे, लक्षात घ्या. पहाटे चार वाजता एक अस्वस्थ आत्मा, राजकारणात एक अस्वस्थ आत्मा पहाटे चार वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे amit shahना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे चार वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तो पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांची करेल. हे तुम्ही मान्य केलं पाहिजे की मला कसा त्रास होतोय, माझी कशी कोंडी केली जाते, माझ्या माझे कसे अधिकार काढून घेतले जात आहेत, माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत, माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखलाय, याच्यावर चर्चा झाली. आणि ते असं म्हणतायत तिथे की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो, आता आम्ही काय करायचं?
अरे हे सामनामध्ये येतं कसं? जर त्यांची चार वाजता भेट झाली असेल, एकांतात भेट झाली असेल, त्यांचं काही बोलणं झालं असेल, परंतु त्याचा अर्थाचा अनर्थ काढायचं काम हे फेकूचंद जासूस जे आहेत ना Sanjay Raut, हे करतायत. आणि असं कोणत्याही प्रकारचं बोलणं झालं नाही. जर बोलणं झालं असतं तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर बसून ह्या गोष्टीवर बोलले असते, परंतु असं कोणतंही बोलणं झालं नाही. त्यांची ती वैयक्तिक भेट होती. त्या भेटीमध्ये राजकारणाच्या इतर ज्या घडामोडी आहेत त्याच्याकडे लक्ष केंद्रित करण्याचा तो एक प्रयत्न होता.
हे जनावर काही श्लोक पाहायला मिळतंय.
तुम्ही म्हणताय हे घडलं नाही, मात्र Sanjay Raut स्वतः म्हणतायत की हे सर्व काही घडलेलं आहे, हे स्वतः आम्ही ऐकलंय म्हणून.
उत्तराखंडच्या डेहराडून उत्तराखंडच्या जनतेमध्ये वातावरण चांगलं तापलेलं दिसतंय.
ऐकलं का त्या भिंतीला काय कान लावून बसला होता काय माणूस?
वाहनं पार्क करण्याच्या वादामधूनही हाणामारी झाली.
amit shahची सेक्युरिटी सगळं तोडून हा गेला होता काय तिथं?
हॉटेलमध्ये जेवणावर या मंडळींनी आपला हात साफ करण्याची संधी आणि एवढ्या गोग्यात नक्कीच कुणाला
हे नशेमध्ये केलेले वक्तव्य आहे त्यांनी. नशेखोरक जसे वक्तव्य करतात तसे न केलेले आहेत, किंवा झोपेमध्ये पाहिलेले स्वप्न ज्याला म्हणता येईल, असं कोणतंही चर्चा कधी हो घडत नसेल, घडली तर हे यांच्यासारख्यांच्या कानावर जाण्या इतकी महत्त्वाची चर्चा यांच्या कानावर जाणार सुद्धा नाही.
आरामामध्ये किंवा हाणामारी
पहाटे चार वाजता एक अस्वस्थ आत्मा amit shahना भेटला होता, राऊत म्हणतायत.
अहो मी तुम्हाला वारंवार सांगतो, तो फेकूचंद जासूस आहे, तर फेकूचंद जासूसवर आम्ही लक्ष देत नाही.
बातमी पाहूयात. केंद्रीय मंत्री छेडछाडीची घटना.